पाठी म्हणजे माणसाला ऐकायला येईल एवढी आपली शांतता पाहिजे बस बिलकुल माईक जर नसला तरी त्यांचा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचेल पण कधी पोहचेल तुम्ही शांत बसला तिकडे तिकडे लक्ष नाही तुमचं नाही तर मग आपलं लक्ष असा कोण येऊ लागलं कोण बसू लागलं कोण उठू लागलं ला, कोण जाऊ लागलं ला, आपलं लक्ष तिकडं आणि हे काय बोलायला काहीच कळत नाही मग आणि बिलकुल समोरच्या माणसाकडे काय ते काय बोलतात ते लक्ष द्यायचं आहे का एक मिनिट

तर जापान या देशामध्ये जवळपास अडीचशे ते तीनशे पंथ आहेत जसं आपल्या भारतामध्ये बौद्ध हिनियान महायान हिनयान महायान आहे तसा जापनीज मध्ये अडीचशे ते तीनशे पंत आहेत त्या पंथापैकी हा यांचा एक पंथ आहे तुम्ही म्हणता बाबा भन्तीजी चिवर असा आहे आणि यांचं चिवर असं काळ काळं आहे की नाही तर हे त्या मी जपानला जेव्हा गेलो होतो एक महिना राहिलो होतो तर मी सर्व वेगवेगळ्या पंथाचे ड्रेस बघितले काही काही पंथाचे ड्रेस चॉकलेटी कलरचे आहेत काही काही पंथाचे गुलाबी कलरचे आहेत यांच्या पंथाचे काळ्या कलरचे आहेत लक्षात मध्ये तर यांचे जे या हे आहे हे एकशे ऐंशी देशामध्ये काम करतात यांच्या पंथाचं नाव आहे हॅपी सायन्स लक्ष मध्ये सिद्धार्थ गौतम यांना जेव्हा सम्यक समुदीचा साक्षात्कार झाला दुखमुक्तीचा मार्ग मिळाला तेव्हा या बुद्धाने मागे होऊन गेलेले सत्तावीस बुद्ध होऊन गेले त्यांचं नाव गाव कोळ गोत्र त्यांचं नाव सर्व सांगितलं अगोदर सत्तावीस बुद्ध होऊन गेले म्हणून आणि पुढे येणारे अठ्ठावीसाव्या बुद्ध अलशामध्ये हे बुद्ध येणार आहेत म्हणून त्यांचं नाव काय सांगितलं कोण म्हटलं मैत्री हताची पूर्ण स्टोरी अजिंठाच लेणी बघितली का अजिंठाच लेणी त्या अजिंठ्याच्या लेणीमध्ये बुद्धाचे असे सात चित्र पेंटिंग केलेले आहे पेंटिंग त्या काळातली पेंटिंग आहे आजही ती कलर आजही जसा जसा कलर आहे आज एवढा मोठा विज्ञान युगामध्ये वेगवेगळे पेंट तयार झाले वेगवेगळं साहित्य तयार झालेलं आहे पण तो आज पेंट लावला का पंधरा पाच दिवस पाच वर्षानं सात वर्षानं दहा वर्षानं तो कलर मिटून जातो परंतु सव्वीसशे अडीच हजार वर्ष अगोदर कलर त्या ठिकाणी पेंटिंग केलेला कलर आजही जसा जसा आहे आणि बुद्धा बुद्धा त्या बुद्धामध्ये सात बुद्धामध्ये येणारे मैत्रीय बुद्ध बुद्धाची फोटो आहे त्यामध्ये लक्षात आणि म्हणून त्या फोटोचे पुस्तक एक प्रिंट केलेला आहे आणि हे त्या मैत्रीय बुद्धाचा फोटो आहे आणि हा फोटो अजिंठ्याच्या मधला आहे अजिंठ्याच्या लेणी लक्षात आहे आणि या पुस्तकामध्ये मैत्रीय बुद्धाचा अभ्यास दिलेला आहे चार आर्य सत्य अष्टांगिक मार्ग आणि आपले सहा पॉयझन याच्यात सांगितलेलं आहे सहा पॉयझन माणसाला किती घातक आहेत आपण पॉयझन वरून पिलं ना फिनेल पिलं एंडर, एन्ड्रो एन्ड्रेन पिलं काही दुसरं काही पॉयझन पिलं तर एकटाच माणूस भरतो की नाही परंतु या पुस्तकात सांगितलेली सहा पॉयझन ज्या माणसाकडे आहेत ज्या परिवारामध्ये आहेत तो माणूस पूर्ण बर्बाद होतो तो परिवार पूर्ण बर्बाद होतो तो परिवार पूर्ण बेची राख होतो आणि म्हणून ते सहा कोणते पॉयझन आहेत ते सहा पॉयझन आपण कसे नष्ट केले पाहिजे या सहा वरती हे कोटा नोगूची सण आपल्याला देणार ते सहा पॉयझन आपण समजून घ्यायचे आणि आपल्या जीवनामध्ये जीवन जगत असताना सहा पॉयझन आपण पूर्ण खतम करायचे नाहीसे करायचे अक्षरमध्ये ते सहा पॉयझन स्वतः व्यक्तीला तर खतम करतातच पण सोबत सोबत पूर्ण परिवार परिवारासोबत पूर्ण वस्ती समाज पूर्ण बर्बाद करून टाकते आणि ते सहा पॉयझन कोणते आहेत ते आपण नंतर अभ्यासामध्ये यांच्या प्रवचनामध्ये ऐकणार आहोत ठीक आहे तर असं पुस्तक आहे त्या मैत्री बुद्धाचं आहे तर मी तुम्हाला सांगू लागलो की या ठिकाणी वेळ कमी आहे सुरुवातीला आई, आई आई आहे की नाही जसं आमच्या बडे आईचं काय नाव आहे लताबाई आहे की नाही लता आहे की नाही तसं त्यांचं आई काय नाव आई सान सान म्हणजे ते त्या त्या पंथाच्या ते भिक्कून कुणी आहेत समजा ठीक आहे आई सान जसं भनते प्रज्ञाबोधी भनते प्रज्ञाबोधी तसं सान आहे की नाही आधाराती ते शब्द आहे तो आधाराती शब्द आदराती ते त्याला साहेब पण म्हणता येतं भंते पण म्हणता येते त्यांच्या देशामध्ये तर आई सान या ठिकाणी तुम्हाला दोन शब्द मार्गदर्शन करतील त्या जास्त बोलणार नाहीत फक्त पाच मिनिटं बोलणार त्या कारण ते म्हणतात की मी अर्धा तास बोललो तर दिवस माळवल तर तुम्हाला काही जास्त उशीर होऊन जाईल आणि ते म्हणल्या पाचच मिनिटं बोलतो त्या पाच मिनिटं आणि आमच्या मारिसान मारिसान पाच मिनिटं आणि मग लोग वीस मिनटं आणि मला तुम्ही टाइम दिला तर मी बोलेल नाही तर साधू साधू करून समारोप करून तुम्हाला जेवायला सुट्टी करून देऊ ठीक आहे तर आई सांगितलं よかった。 आगा। आगा। हे जे तीन पाहुणे आलेले आहेत आप आपल्याकडे ते जसं भंतीजी सांगितलं ते हॅपी सायन्सचे भंतीजी आहेत ती गप्प हे है, हॅपी सायन्सची भंतीजी आहे आणि हे है पण हॅपी सायन्सची भंतीजी आहे आणि हे मेंबर आहे तसेच हे जे भंतीजींनी पुस्तक दाखवलं आपल्याला ते मैत्रीय बुद्धांवरती लिहिलेलं आहे आणि अजंटा लिणीमध्ये जे सात बुद्ध आहेत त्याच्यात हे दर्शवलेलं आहे की प्रत्येक वेळी वेळी बुद्ध एका वेळेला बोधी वृक्षाखालीच बसले होते तर त्याच्यावरून आपण समजू शकतो की ते सिद्धार्थ गौतम आहे पण येणारे बुद्ध जे आहे त्यांच्या पेंटिंगला जर तुम्ही नीट बक्ष त्यांच्या माग बांबूचे झाड आहे बांबूचे झाड हे कुठं भेटले जातात फक्त आणि फक्त जपानमध्ये भेटल्या जातात जर तुम्ही कधी पिक्चर वगैरे मध्ये बघितला असाल तर बांबूचे झाड फक्त आणि फक्त जापान मध्ये भेटले जातात आणि मोठे मोठे म्हणजे जसं धर्मगुरुं मी सांगून गेले आहे की ज्या जागेपासून सगळ्यात पहिले सूर्य उगवतो तिथं बुद्धाचा पुनर्जन्म होईल आणि तो आहे जापानच तर मोठे धर्मगुरूंची शिकवणी आणि हे जे दिलेले पेंटिंग आहेत त्याच्यावरून हॅपी सायन्सची अशी मान्यता आहे की येणारे बुद्ध जे आहे त्यांचं नाव मैत्रीय बुद्ध आहे आणि ते यांना एलकांतारे असं म्हणतात तर ते जपान मध्ये येणार आहे असं त्यांनी सांगितलं आणि आता मी आई यांना दोन शब्द बोलायला देतो थँक्यू प्रादिनावाली थँक्यू

Do you know there are many uh, people from india uh, working and living in japan तुम्हाला हे माहित आहे का की जपान मध्ये बरेचसे भारतीय राहतात आणि काम करतात in japan uh, i am helping those people uh, working and living in japan जपान मधी हे त्या लोकांची मदत करतात जे भारतीय लोक तिथं राहतात आणि काम करतात इन्क्लुडिंग इंडियन पीपल आणि भारतीय लोकांची जास्त आय एम ऑल्सो मेंबर ऑफ हॅपी सायन्स आणि हे हॅपी सायन्स जसे मी सांगितलं मेंबर आहे आय एम लर्निंग हॅपी सायन्स टीचिंग सिन्स आय वॉज चाईल्ड हे लहान होते तेव्हापासनं हॅपी सायन्सची शिकवणी शिकत आहे हॅपी सायन्स थी थीच मी हाऊ टू लिव्ह आणि हॅपी सायन्सी कसं बनाव हॅपी सायन्स इज इम्पॉर्टंट पॉइंट इन लाईफ हॅपी सायन्स मध्ये एक इम्पॉर्टंट पॉइंट आहे ते आहे प्रेम माय नेम इज आय The meaning of I, in Japanese, is मिनिंग ऑफ आय इन जपानिज इज आणि यांच नाव जे आहे माझ्यासाठी प्रेम खूप महत्वाचं आहे माझ्या आयुष्यात आय होप इंडिया अँड जपान कॅन can learn वी कॅन together. आणि मी अपेक्षा करते की भारत आणि जपान हे बुद्धांची शिकवणी शिकूया सोबत बघा पाच मिनिटं फक्त बोलले पाच मिनिट परंतु पाच मिनिटामध्ये तुम्हाला किती महत्वाचा संदेश देऊन गेलात तुम्ही आम्ही सोबत मिळून बुद्धाच्या विचाराचं काम करू आणि त्यांच्या स्वतःच्या नावाचा अर्थ सांगितला त्यांचं नाव काय आहे हा आई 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 आणि आई म्हणजे जपानमध्ये ते प्रेम आहे आणि आपल्याकडे आई म्हणजे काय मातृत्व आहे की नाही आपण आई म्हणतो ना आई मातृत्व आहे ना मातृत्वामध्ये प्रेम आहे की नाही हा मग तसं त्यांचं नाव आहे ते त्या नावाप्रमाणे ते भारतामधल्या लोकांना ते प्रेम देतात काम करतात

त्यांना तुम्हाला भेटून खूप आनंद झाला दिस इज फर्स्ट टाइम टू कम टू इंडिया फॉर मी आणि मी पहिल्यांदा इंडिया मध्ये आले आहे माय इंडियन इंडियन सो मेनी वुमेन भारतात असताना मी खूप महिलांशी भेटले जे सुंदर आहे आतून आणि बाहेरून मनापासून सो आय लाईक टू शेअर आणि मी सुंदर मनाबद्दल काही शब्द बोलू इच्छिते सो द दू मेक अवर क्लीन अँड ब्युटीफुर इज सेल्फ रिफ्लॅक्शन आपलं मन स्वच्छ आणि सुंदर करण्यासाठी आत्मचिंतन करावं लागते सेल्फ रिफ्लॅक्शन इज टू क्लीन अवर माइंड आत्मचिंतन म्हणजे आपले विचार शुद्ध करणे फॉर एक्झाम्पल बिफोर यु गो टू स्लीप यु कॅन गो थ्रू झोपण्याच्या आधी तुम्ही तुमचं दिवसभरात तुम्ही काय काय केलं ते सगळं तुम्ही विचार करू शकता अँड इट्स नॉट ओनली अबाउट वॉट यू बट इट ऑल्सो अबाउट वॉट यू आ यू हाफ व्हाट यू थिंक आणि तुम्ही दिवसभरात जे केलं तेच महत्त्वाचं नाही तर तुम्ही विचार बी काय केला चुकीचे किंवा बरोबर हे सुद्धा महत्त्वाचं आहे अँड ऑल्सो व्हाट काइंड ऑफ स्टेटस ऑफ माइंड यू हाफ आणि तुम्ही तुमचे विचार कोणत्या तुमच्या विचारांचा काय स्टेटस आहे ते पण महत्वाचं आहे इवन दो यू डिड नाइस थिंग्स टू पीपल लाईक किव्हिंग फूड ओर ुईंग नाईस फॉर अदर्स बट हा यू थिंक केन आणि जरी तुम्ही लोकांची खूप मदत केली कोणाला जेवण दिलं कोणाची अडचण दूर केली पण ते सगळं खरं आहे पण तुम्ही त्यावेळेस विचार काय करत होता हे सुद्धा स्वतःला विचारा मे बी यू यू कॅन थिंक बिकॉज दिस बिकॉज आय वॉन्टू गेट फ्रेस फ्रॉम तुम्ही हे विचार करून तर मदत नाही करत ना की लोक मला बघतील आणि माझी uh, सहानुभूती करतील की बघा हा किंवा ही मदत करत आहे ऑर यू यू आर थिंक आणि किंवा तुम्हाला हे पाहिजे की लोकांना नाही तर तुम्ही ज्यांची मदत करताय ते विचार करावं की हा व्यक्ती माझ्यासाठी इतकं करतो किंवा हे करतो दॅट इज द वन ऑफ सिक्स दोइन ऑफ माय विच आणि भंतेजींनी जसे सहा विष सांगितले त्याच्यातली त्याच्यातलं हे एक पॉइंट आहे इन हॅपी सायन्स वी लर्न सिक्स पॉइन ऑफ माइंड हॅपी सायन्स मध्ये हे सहा विष आम्ही शिकतो फ्री आहे सेकंद दुसरं आहे राग uh, third is pride. Uh, sorry, third is आहे मूर्खपणा फोर्थ इज फ्राईड चौथा आहे अभिमान okay, आणि पाचवा आहे शंका आणि साव आहे असत्य हस्य सिक्स इज फोर्थ व्यू सो बेस्ड ऑन दिस सिक्स पर्सन ऑफ माईंड यू कॅन लुक बॅक युअर सेल्फ विथ ऍक्शन अँड युअर माइंड तुम्ही ह्या गोष्टींच्या आधारावरती तुम्ही विचार करू शकता की तुम्ही आज चांगले कर्म केले किंवा वाईट सो एव्हरी डे प्लीज डू सेल्फ रिफ्लेक्शन आधी दिवस मावळल्यानंतर हे गोष्टी आत्मचिंतन करत जाय दे जेवढं तुम्ही रोज करत जाशाल तसं तुमचं मन शुद्ध होत जाईल माइंडिशर आणि आपल्या आतमध्ये जे बुद्धा नेचर आहे या गोष्टींनी बाहेर येतो आणि इज वे इ टू गेट हायर अँड आणि हे आ, मो उच्च दर्जाचे न्याय प्राप्ती नेणारा मार्ग सुद्धा आहे दिस इज व्हेरी सिम्पो वेई पर इट्स यू नीट वर्क ऑन एवरी डे हे खूप सोपं आहे ऐकायला पण हे रोज करावं लागते धन्यवाद oh, साधूिका मारिसान यांनी अगदी कमी वेळामध्ये तुम्हाला या ठिकाणी मार्गदर्शन केलं त्यांनी सुरुवातीला सांगितलं की आपण जीवनामध्ये दररोज आणि दररोज करतो काय हे महत्वाचं आहे आपण कोणाला मदत केली पाहिजे तर ती मदत करताना आपण कशी करतो काही काही लोक माईक मध्ये पुकारण्यासाठी आम्ही आता आम्ही समाजामध्ये काम करत असताना लोक दान देतात तर काही काही लोक माईक मध्ये पुकारण्यासाठी दान देतात काही काही लोक फोटोमध्ये दिसण्यासाठी आमच्याकडे असं दान देतात रे फोटोवाले फोटो काढ फोटो काढ ते फोटो मध्ये दिसण्यासाठी काही लोक दान देतात तसं ते म्हणले कुणाला जर मदत करायची तर ते कुणाला दिसण्यासाठी कोणी मोठेपणा करावा तुमचं नाव घ्यावा म्हणून कुणाला मदत करू नका त्याचा काही लाभ होत नाही आणि म्हणून ज्यांना मदत करतो त्यांनी आपल्याला आपल्याला आपल्यावर उपकार केले असं म्हणून त्याला मदत केली तर त्याचा पण काही लाभ होत नाही आणि त्याने पुन्हा पॉयझन सांगितले सहा पॉयझन मी तुम्हाला सांगा ना सहा पॉयझन एक पॉयझन घेतलं माणसानं असं वरून पिलं झाकला पिलं तर एकच माणूस मरेल पण हे जर त्या माणसाकडे असले ना तर पुरा, पुरा संसार पुरा घरदार बर्बाद होऊन जाते आणि त्याच्यामध्ये जा लोभ आहे माणसाकडे लोभ जास्त लोभ असला ना तो माणसाला लोभ पण दुःखामध्ये घेऊन जाते माणसाला त्यानंतर राग की ना छोट्या छोट्या गोष्टीवर राग आहे की नाही आता रागाचं उदाहरण आमच्या मागच्या लॉकडाऊनच्या अगोदर आमच्या तालुक्यामध्ये फार मोठं उदाहरण नॉर्मल काय छोटी गोष्ट होती पण माणसाला राग कुठल्या कुठे घेऊन जाते ते तुम्हाला पुन्हा कधीतरी सांगेल मूर्खपणा काही काही लोकांना मी काय आहे काय समजत नाही ऐक ना तो म्हणतो मला काय समजतो तो मी काय कमी आहे का म्हणतो ऐक ना मी तर त्याला बंद विकत घेईल मी त्याला पूर्ण उरेल म्हणतो मला काय समजतो तो ऐक नाही अशा अहमपणामध्ये तो माणूस येतो त्यानंतर अभिमानामध्ये येतो माणूस नाही ठीक आहे शंका शंका फोर माणसं शंका हे पॉयझन आहे घरामध्ये एकमेकाबद्दल एकमेकांनी शंका जर घेतली ना त्याच्यावर दवाच नाही पुर घर बरबाद होते नाही आणि हे पॉयझन खूप महत्वाचे आहे आणि हे पॉयझन आपण नाहीसे केले पाहिजे हे पॉयझन ज्या ज्या माणसाकडे आहे ज्या ज्या परिवारामध्ये आहेत ते पूर्ण अधोगतीकडे बर्बादीकडे जातात त्यांचं मार्गदर्शन वाटचाल होते आणि त्यानंतर असत्य नाही आणि म्हणून असत्याला साथ देणं असत्य बोलणं हा कि नाही अशा पद्धतीने हे सहा पॉयजन आहे आमच्या मारेसा आणि खूप छान असत मला पाचच मिनिटांमध्ये तुम्हाला मार्गदर्शन केलं आहे प्रिय खर तर वेळ कमी आहे त्यांना पाचच बोलले होते ते वीस वीस मिनिटं जरी बोलले असतात तर दोघीमध्ये अर्धा तास पाऊन तास घेतला असतात आणि मी त्यांना म्हणलं आमचे सर्व उपासक भोजनाची बाकी आहे आणि म्हणून ते म्हणले ते कमी काही काही जास्त वेळ घेत नाही परंतु प्रियसनानो आपण या ठिकाणी खाण्यासाठी आलात का काही श्रवण करण्यासाठी आलात खाणन झोपणन काम तर आयुष्यभर चालूच आहेत ना ऐक नाही आणि म्हणून मला वाटतं अर्धा तास एक तास आपण जेवण नाही केलं तर एवढं काही नुकसान होणार नाही ऐक नाही ठीक आहे शुगर असेल काय असेल थोडस खाऊ नये पण मला असं वाटतं की आपण अर्धा तास जर जेवण नाही केलं तर एवढं काय नुकसान होणार नाही ऐक नाही आणि इथं आल्यानंतर आपण हे पण थोडा विचार केला पाहिजे मनाला विचारलं पाहिजे आपण मनाला विचारलं पाहिजे आपण खाण्यासाठी जगायचं जगण्यासाठी खायचं जगण्यासाठी खायचं का खाण्यासाठी जगायचं हे का प्रश्न आपल्या मनाला विचारलं विचारलं आप तर आपलंच मन उत्तर देते नाही नाही मग पार दहा तास बसलो तर काही होत नाही तर असो या ठिकाणी आमचे मारिसान यांनी तुम्हाला पाच मिनटं मार्गदर्शन केलं